अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुमच्याही घरामध्ये तुमची मुली मुलं चांगली शिकलेली आहेत, दिसायला छान आहे, वेल सेटल्ड आहे आणि तरीसुद्धा त्यांचे लग्न जमत नाही आहे. घरावरती खूप कर्जाचा डोंगर चढलेला आहे आणि ते कर्ज फिटतच नाही आहे. पैशाचे स्रोत तुम्हाला मिळत नाही आहेत. घरामध्ये सतत आजारपण चालू आहे, मुलांची पतीची प्रगती होत नाही आहे, शिक्षणामध्ये यश येत नाही आहे किंवा संतान सुख असूनही ते तुमचं ऐकत नाही आहे. त्याचप्रमाणे ते हट्टीपणा करत असतील, तुमचा पती तुमचे काहीच ऐकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, तंटे या गोष्टी सतत होत असतील किंवा आपण जर संसारिक माणसं म्हटलं की आपल्या संसारात येणाऱ्या प्रत्येक अडचणींवरती आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की हा उपाय केल्याने तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपण अनेक व्रतवैकल्य करतो, पारायण करतो, अनुष्ठान करतो, उपासना करतो, सेवा करतो, नामस्मरण करतो, पण त्याचा आपल्याला किंचितही फरक पडत नाही. मग अशा वेळी काय होतं की आपल्याला एवढं सगळं करूनसुद्धा जर अनुभवच आला नाही तर आपलं मन खचत जातं. आपण नाराज होतो की आपल्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मकच गोष्टी घडत आहेत, सकारात्मक असं काही होतच नाही आहे, मनासारखं असं काहीच होत नाही आहे. तर आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे त्या उपायामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं पारायण, पूजापाठ, अनुष्ठान असं काहीही करायचं नाही आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत की ते उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळी संकटं संपणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं तुमचं पूर्ण जीवन बदलून जाईल. तर कोणते उपाय आहेत हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे जे उपाय आहेत हे तुम्हाला गुरुवारी करायचे आहेत. गुरुवार हा बृहस्पतिवार हा आपल्या स्वामींचा, दत्त महाराजांचा आवडता दिवस असतो, गुरूंचा आपल्या दिवस असतो. तर या दिवशी केलेले कुठलेही उपाय हे नक्कीच सफल होत असतात. या दिवशी आपण हे उपाय केले तर त्याचे अनुभव आपल्याला येतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्याला आपल्या पतीचं, मुलांचं प्रेम मिळतं, ज्यांना संतान सुख नाही त्यांना संतान सुख मिळतं, नशिबाची साथ मिळते, भाग्याची साथ मिळते. ज्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, तंटा होतात ते वादविवाद थांबतात. काहींचं तर असं असतं की नवीन लग्न झालेलं आहे पण सतत काही ना काही कुरबुरी चालू असतात, तर ते सुद्धा दूर होईल आणि तुम्हाला दाम्पत्य सुख मिळेल. ज्या घरातील महिला हे उपाय करतात त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव, संपत्ती याची कधीच कमतरता भासत नाही. घरामध्ये प्रेमाचं, एकोप्याचं वातावरण तयार होतं, सकारात्मकता घरामध्ये राहते. त्याचप्रमाणे घरामध्ये सर्व सदस्यांची प्रत्येक कार्यामध्ये प्रगती होत जाते, इच्छापूर्ती होत असतात. कारण प्रत्येक घरामध्ये जी महिला असते ती त्या घराचा पाया असते. ते घर चालवण्यासाठी जी मजबूतीकरण लागतं ती एक स्त्री असते. बघा, जेव्हा एखाद्या घरातील स्त्री खूप पॉझिटिव्ह असते, सकारात्मक असते, तिचे विचारच सकारात्मक असतील, ती कसल्याही प्रकारची शंका घेत नसेल ना, तिथे कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. सकारात्मक महिला ज्या घरामध्ये असतात ना, सतत हसत खेळत, सगळ्यांची काळजी घेणाऱ्या, सगळ्या गोष्टीमध्ये त्या स्वतःला झोकून देणाऱ्या अशा महिला ज्या घरात असतात ना, ते घर सदैव पुढं जातं. आणि कुठलंही कार्य असेल, उपासना असेल, पूजापाठ असेल, जेव्हा महिला करतात त्याचं 100% जे पुण्यफळ आहे ते प्राप्त तर होतंच, पण त्याचा सगळ्या सदस्यांना घरातील लाभ होत असतो. कारण कुठल्याही घरातील महिलेला असेल, घरातील सदस्यांना असेल, असं कधीच वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला आपल्या घराच्या प्रगतीसाठी दिवस रात्र झटत असते, कष्ट करत असते. घरामध्ये कोणाला काय हवंय, घरामध्ये कोणाला काय आवडतं, मुलांचं शिक्षण, पतीचं सगळं काही करणं, ऑफिसचं काम असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, या सगळ्या गोष्टी महिला करत असतात. घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीची काळजी घेणं सुद्धा महिलाच करत असतात. काही महिला फक्त घरातली कामं करतात, पण म्हणून काय त्या आपल्या संसारासाठी काहीच करत नाही असं नाही. त्या घरातील सगळी जबाबदारी पार पाडतात, घराचं सगळं ओझं त्या स्वतः पेलतात आणि आपलं घर कसं पुढं जाईल, आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची कशी प्रगती होईल या वाटचालीकडे त्या चाललेल्या असतात. आणि काही महिला अशा असतात की ज्या बिझनेस करत असतात, जॉब करत असतात, पण तरीसुद्धा त्या घराकडे पण तेवढंच लक्ष देत असतात. म्हणजे प्रत्येक जबाबदारी ही एक जबाबदारी आहे, प्रत्येक काम हे एक जबाबदारीचंच आहे. मग ते गृहिणी म्हणून घरचं काम असो किंवा ऑफिसमधलं असो, बिझनेसमधलं असो, पण ते काम केल्याशिवाय त्यांची प्रगती होत नसते. तर आज आपण या व्हिडिओमधून जे उपाय पाहणार आहोत ते तुमच्या घरातील महिलांनी हे उपाय करायचे आहेत. दर गुरुवारी तुम्ही हे उपाय करायचे आहेत. जर तुमच्या घरातील पुरुष, जी मुलं वगैरे आहेत तेही हे उपाय करण्यासाठी उत्सुक असतील तर त्यांनी हे उपाय केले तरीही चालेल. तर पहिला उपाय असा आहे, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे. मग ते तांदूळ अखंड असेल किंवा तुकडा तांदूळ असेल तरीही चालेल, जसं तुमच्याकडे असेल तसं तांदूळ घ्या. तुम्हाला जर एक वाटी शक्य झालं तर एक वाटी घ्या, नाही तर तुम्ही एखादा चमचाभर तांदूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि एकदम नॉर्मलचं पाणी टाकून ते तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये येणाऱ्या पक्ष्यांना खायला टाकायचे आहे. टेरेसवर म्हणा किंवा तुम्ही वरती पोर्चमध्ये टाकू शकता, घराच्या पत्र्यावर टाकू शकता किंवा आजूबाजूला कुठे हे असेल, गार्डन असेल तिथे तुम्ही टाकू शकता. जिथे पक्षी येतील आणि ते तांदूळ खातील अशा ठिकाणी तुम्हाला ते तांदूळ टाकायचे आहेत. दर गुरुवारी सकाळी तुम्ही हा उपाय करा, यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. त्या मुके प्राणी ते तांदूळ खातात आणि त्या मुक्या प्राण्यांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला लाभत असतो. बघा, हा उपाय तुम्ही करून बघा. या उपायामुळे आपल्या आयुष्यात जी संकटं चालू आहेत ना ती दूर होतात, कारण मुक्या प्राण्यांचा आशीर्वाद हा खरंच खूप म्हणजे खूप चमत्कारिक असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय दर गुरुवारी नक्की करा. दुसरा उपाय असा आहे की दर गुरुवारी आपल्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जसं की बेसन पिठाचा शिरा असेल, बेसनाचे लाडू असतील, बेसन पिठाचे धिरडे असतील किंवा मग पिठलं असेल, कढी असेल, वडा असेल, असे जे पिवळे पदार्थ म्हणजे बेसन पिठाची डाळ म्हणजे समजा हरभऱ्याची डाळ असेल तर त्याच्यापासून बनणारे पदार्थ किंवा पिवळ्या कुठल्याही एखाद्या बर्फीचा तुम्ही समावेश दर गुरुवारी आपल्या जेवणामध्ये करायचा आहे. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. आता बरेचसे जण गुरुवारचा उपवास करतात, मग तुम्ही संध्याकाळी जेवणामध्ये समावेश केला तरीही चालेल. यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असे छोटे छोटे उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे आणि सिद्ध असे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये हे सांगितलेले आहे. प्रत्येक दिवसाला विशिष्ट असं महत्त्व असतं, त्यामुळे जो बृहस्पतिवार आहे त्यालाही विशिष्ट महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. हे उपाय केल्याने आपल्यावरती कुठलीही अडचण येत नाही आणि गुरुवारी केलेले कुठलेही उपाय हे 100% फलित होत असतात. तुम्ही स्वतः त्याचे अनुभव घेऊन पहा. तिसरा उपाय असा आहे, तुम्हाला दर गुरुवारी काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचाभर बेसन पीठ घ्या, थोडीशी चिमूटभर हळद घ्या आणि पाणी घालून तुम्हाला याची कणिक मळून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की नक्की पीठ किती घ्यायचं, बेसन पीठ तुम्ही एखादा चमचा घ्या, गव्हाचं पीठ तुम्ही जास्त घ्या, त्याचा एक उंडा होईल असं तुम्हाला ते पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याला छान मळून तुम्हाला त्याचा एक उंडा करून घ्यायचा आहे आणि त्या उंड्यामध्ये जसं आपण पुरण भरतो तसं तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ त्याच्यामध्ये घालून ते तुम्हाला गौमातेला चारायचं आहे. हरभऱ्याची डाळ तुम्ही भिजवूनही घेऊ शकता किंवा तशीच घेतली तरीही चालेल. आणि हा जो उंडा आहे तो तुम्हाला दर गुरुवारी गाईला चारायचा आहे. यामुळे गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, प्लस गौमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, गौमाता प्रसन्न होते. गौमातेची सेवा केलेली खूप प्रभावी असते. त्यातल्या त्यात तुम्ही फक्त दर गुरुवारी हा उंडा चारून गौमातेची सेवा केली तरी सुद्धा तुम्हाला त्याचे खूप छान चमत्कार अनुभव पाहायला मिळणार आहेत. ज्या मुलामुलींची लग्न जमत नाहीये त्यांच्या लग्नाचे शीघ्र योग या उपायाने होतात, म्हणजे या उपायाने शीघ्र विवाह होतात. तुमचं जसं स्वप्न आहे, स्वप्नामध्ये जसा तुमचा जोडीदार आहे तशा जोडीदाराचं जे स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण होतं. बघा, बऱ्याचशा मुलींना असं वाटतं की आपल्या आई-वडिलांचा जसा सुखाचा संसार आहे तसा संसार आपलाही व्हावा, तर ते जी तुमची इच्छा आहे ती इच्छा तुमची पूर्ण होत असते. प्लस गौमातेचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. आणि ज्या कुटुंबावरती गौमातेचा आशीर्वाद असतो ना, गौमातेमध्ये 33 कोटी देवी देवता समावेश असतात. त्यामुळे गौमातेचा आशीर्वाद जर मिळाला तर आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. त्यामुळे गौमातेची सेवा करायला विसरू नका आणि दर गुरुवारी का होईना तुम्ही गौमातेला अशा प्रकारे उंडा करून खायला घाला. गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरामधील ज्येष्ठ व्यक्ती असतील, तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने स्नान करा, यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी चुकूनही केस धुवू नये.
आता तुम्ही म्हणाल की आम्ही व्रतवैकल्य करतो, मग गुरुवारी केस का धुवायचे नाही? तर गुरुवारी केस न धुण्यामागे पण एक शास्त्रीय कारण आहे. गुरुवारी केस धुतल्यामुळे आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपण गुरुग्रह मजबूत करण्यासाठी उपाय करत आहोत, त्यामुळे गुरुवारी चुकूनही केस धुवू नका. पण कधी कधी अशी वेळ येते की मासिक पाळीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपल्याला केस धुवावे लागतात आणि तेव्हा जर गुरुवार आला तर काय करावं? तर अशा वेळी तुम्ही पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने केस धुतले तरीही चालतात, पण कारण नसताना तुम्ही गुरुवारच्या दिवशी केस चुकूनही धुवू नका. गुरुवारी एक तांब्याभर पाणी घ्या आणि त्यामध्ये तुम्ही एखादा चमचाभर का होईना पण कच्चं दूध टाकायचं आहे आणि याने तुळशी मातेला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. कच्चं दूध अर्पण केल्याने आर्थिक समस्या संपतात, पैशाच्या ज्या काही अडचणी तुम्ही फेस करत आहात त्या सगळ्या दूर होतात आणि पैशाचे मार्ग तुम्हाला मिळतात, स्रोत मिळतात, पैसे येतात, सेव्हिंग होतात, आर्थिक चणचण तुम्हाला कधी भासत नाही. त्याचप्रमाणे एक तांब्याभर पाणी घ्या, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि गूळ टाका आणि याने जर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिला तर तुम्हाला चांगलं आरोग्य गुरुवारच्या दिवशी अशा प्रकारे अर्घ्य दिल्याने प्राप्त होत असतं. सूर्यदेव प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देत असतात. आरोग्याची देवता म्हणून सूर्यदेवांना ओळखलं जातं, त्यामुळे तुम्ही आरोग्यासाठी दर गुरुवारी अशा प्रकारे उपाय करू शकता. गुरुवारी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो आणि जिथे भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो तिथे माता लक्ष्मीही असते. तर गुरुवारच्या दिवशी एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकून ते केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूपदीप, अगरबत्ती ओवाळून तिथे विधिवत पद्धतीने पूजा करा. यामुळे भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमची जी कामं विलंबित होत आहेत ती मार्गी लागून संकटं दूर होत असतात. गुरुवारच्या दिवशी फरशीसुद्धा पुसू नये. आता तुम्ही म्हणाल की आम्ही व्रत वैकल्य वगैरे करतो, तर तुम्ही बुधवारीच फरशी पुसून घ्यायची आहे. दर गुरुवारी तुम्हाला उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. आता आपण काय करतो, शुक्रवारी लक्ष्मी मातेचा दिवस असतो, त्यामुळे शुक्रवारी हळदीचं लेपन करत असतो. मग गुरुवारीही करायचं, शुक्रवारीही करायचं, मग आपण कंटाळा करतो. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता की गुरुवारच्या दिवशी उंबरा तुम्ही स्वच्छ पुसा, त्यावर हळदीचं फक्त स्वस्तिक काढा, रांगोळी काढा, त्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्ही पूजा करू शकता. एक पेलाभर पाणी घ्या किंवा थोडंसं गोमूत्र घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि संपूर्ण घरभर हे पाणी शिंपडा. यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते, सकारात्मक शक्तीचा संचार घरामध्ये होतो आणि उंबरा लेपन केल्याचं जे पुण्यफळ आहे तेही तुम्हाला प्राप्त होतं. हे पाणी तुम्ही उंबऱ्यावरती संपूर्ण घरात, घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. ज्यांचं घर सारवण्याचं असतं त्यांनी सुद्धा गुरुवारी घर सारवायचं नाहीये, तुम्ही बुधवारी सारवून घेऊ शकता. आणि ज्यांना उंबरा लेपन करणं शक्य आहे त्यांनी काय करा की एखाद्या वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, थोडंसं अष्टगंध घ्या, त्यामध्ये तुमच्याकडे असेल तर तुम्ही गंगाजल टाकू शकता, गोमूत्र टाकू शकता, गुलाब पाणी किंवा शुद्ध पाणी जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाका. त्याचं तुम्ही छान लेपन उंबऱ्याला करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी शुभचिन्ह काढू शकता, ओम, स्वस्तिक, श्री किंवा अशा प्रकारे जी शुभचिन्ह आहे ती काढू शकता. त्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्ही पूजा करू शकता. तर अगदी छोटे छोटे उपाय आहेत. या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय करणे शक्य आहे ते उपाय तुम्ही आवर्जून दर गुरुवारी करा. तसे तर सगळे उपाय करायला तुम्हाला जास्त वेळही लागणार नाहीये. आता त्यातल्या त्यात सगळ्यात प्रभावी उपाय कोणता आहे की हा उपाय केल्याने आपल्या सगळ्या समस्याही सुटतील, इच्छापूर्तीही होईल. तर तसे तर सगळेच उपाय तेवढेच प्रभावी आहे, पण पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगितला की पिवळ्या अक्षता करून तुम्ही पक्ष्यांना खायला घाला, यामुळे काय होतं की मुक्या प्राण्यांना अन्नदान करण्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. अन्नदाना इतकी प्रभावी आणि सर्वात श्रेष्ठ सेवा कुठलीच नाहीये. त्यामुळे मुक्या प्राण्यांचा जर आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपली सगळी संकटं दूर होतात, इच्छापूर्ती होते. यामुळे घरातही सुख शांती समृद्धी नांदेल, दाम्पत्य जीवनामध्ये सुख येईल. घरामध्ये जर तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील तर ते ऐकायला लागतील. घरामध्ये लहान मुलं असतात, ते कोणाचं ऐकत नाही किंवा खूप हट्टीपणा करतात, कितीही समजावून सांगितलं तरी ते हट्टीपणा सोडत नाही, तर त्यांचा हट्टीपणा निघून जाईल. ज्यांना अजूनही लग्न होऊन बरेच वर्ष झाले आहेत, संतान सुख नाही, त्यांना संतान सुख प्राप्त होईल. ज्यांचे विवाह जमत नाही त्यांचे विवाह या उपायांनी जमतील. घरातील आजारपण निघून जाईल, इच्छापूर्ती होईल, कुटुंबाची प्रगती होईल. तर अगदी छोटे छोटे उपाय आहेत. प्रत्येक घरातील महिलेने हे उपाय नक्कीच करा आणि शक्य असेल तर पुरुषांनी हे उपाय केले तर अतिशय उत्तम. महिलांनी केलेले तर उत्तमच आहे, पण पुरुषांनी केलं तरीही हरकत नाही. तर दर गुरुवारी तुमच्या घरातील महिला पुरुष ज्यांना शक्य असेल त्यांनी हे उपाय नक्की करा आणि तुमच्या सगळ्या समस्या या उपायांच्या थ्रू तुम्ही सोडवून घेऊ शकता. अनुभव घ्या, इच्छापूर्ती करून घ्या. या उपायांसोबतच दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा, तुळशी मातेचा, सूर्यदेवांचा, भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा आणि गौमातेचा म्हणजे साक्षात 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वादही तुम्हाला मिळत आहे. तर तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.